एवढ्यावरती थांबली नाही जिजामाता. ऐका, पुढे बोलतात, आई आई साहेब, असा राजा माझ्या पोटी जन्माला घाल की त्याने डोळ्याने दिसलेली कोणती स्त्री तिला आई म्हणलं पाहिजे, बहिणीचा दर्जा दिला पाहिजे. असा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आता आहे का असा राजा? आहे? नाही आहे. असे राजे राहिले नाही. एकच राजा आहे. ऐका, अठरा पगड जातीचे मावळे एकत्र केले आणि स्वराज्य निर्माण केलं. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा, स्वराज्याची स्थापना केली. ऐका, किती कष्ट घ्यावे लागले. अरे ऐका, स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला नाही जाती आणि पातीचा. ऐका, अठरा पगड जातीचे मावळे होते, पण कधीच जातीपातीचा विचार केला नाही कोणी, छत्रपती शिवाजी महाराजांनी. अरे स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला नाही जाती आणि पातीचा. लढताना मावळे विचार करत नव्हते दिवस आणि रात्रीचा, कारण अभिमान होता महाराष्ट्राच्या मातीचा. असे महाराष्ट्रात आपण राहणारे लोक आहे, या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अभिमान असला पाहिजे. लक्षात घ्या, काळाची गरज आहे. हा, अठरा पगड जातीचे मावळे होते तरी सुद्धा एकत्र राहत होते, एकत्र. आता आपल्यात एकी आहे? आहे का एकी? नाहीये. हा, एकत्र राहा. हा सप्ताह कशासाठी आहे? तर संपूर्ण लोकांनी एकत्र यावं याच्यासाठी सप्ताह आहे. पण लोक त्याच्यातच आपल्या लोकांचे पाय धरून वळते. कशासाठी? तर सप्ताह झाला नाही पाहिजे म्हणून. तुमच्या गावात नाही आहे असे लोक, पण आमच्याकडे वर्गणी देणार नाही कोण? तेच जे पाय धरून वळणारे आहेत ते वर्गणी देत नाही अजिबात. हा, वर्गणी देत नाही, पण म्हणते हा मग काय तो महाराज पाहिलाच आहे रात्रीचा कसा आणला होता तो, नाही का? हा, त्याले काय येते, त्याच्यापेक्षा तर मी सांगतो. मग सांगणारे का काय फरक पडते? तू न केलं ना मी केलं नाही सारखं.